आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत आहात माहितीमध्ये मुख्यमंत्री पदावरून सध्या निर्माण झाल्याचं पाहायला या संदर्भात नेमकी घोषणा कधी होणार याबाबत चर्चा सुरू आहे याविषयी आमदार चंद्रकांत पाटील यांना विचारला असता त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे पाहुयात दर्शन घेतलेलं आहे काय भावना आहे काय सांगत दादा एक तर आभार व्यक्त करायचा असतो आनंदाची भावना व्यक्त करायला सारा तो आलो मग बरून यश तुम्ही आम्हाला दिलं छप्पर फाडके म्हणतात छप्पर फाडके दिले दादा तुम्ही लाखांच्या मताधिक्याने त्याच्या अधिक आलात निवडून तुम्ही कोणत्या मंत्रिपदासाठी इच्छुक को असणार आहात किंवा काय इच्छा बोलून दाखवलीत का वरिष्ठांकडे मी कधीही इच्छा व्यक्त करत नाही मी असं वाटतो की संघटनेला दहा हजार डोळे आणि वीस हजार कान असतात ते बरोबर मेरिटवर निर्णय करतात त्या त्यावेळेला जो संघटनेने निर्णय केला तो बांधणे केला आणि त्याचं सोनं काल शिंदे साहेबांनी राजीनामा दिल्यानंतर ना दोन नावांची चर्चा आहे एक म्हणजे अजितदादा आणि दुसरे म्हणजे देवेंद्रजी त्या दोघांपैकी कोण मुख्यमंत्री होईल असं तुम्हाला वाटतंय नाही असं की अजितदादांनी तर स्वतःवर म्हटलं की देवेंद्रजी व्हावे त्याला विषय जोडत नाही आणि आपण सगळ्यांची भावना की एकशे सदोतीस एकशे पस्तीस किंवा पाच एकशे सदोतीस आमदार एक असल्यामुळे आणि देवेजींना ज्याप्रकारे एकोणीसला काही कारण नसताना पाया व्हावं लागेल तर त्यांनी हो व्हावं अशी यांची अपेक्षाही आहे आणि मग परमेश्वर हा अंतिम असतो त्यामुळे त्याची प्रार्थना करायची असते दरवेळेला प्रत्येक कळतो असं नाही प्रार्थना करायची असते तशी प्रार्थना करायला त्याचं प्रार्थनेत एक प्रतीक असतं पूजा नावाचं ती चालू आहे पण आज किती वाजेपर्यंत नाव डिक्लेअर होईल असं वाटते नाही मला तसं नाही सांगता येणार पण आज दिवसभरामध्ये टेबल किंवा स्पष्ट होईल असं मला वाटतं पण पुन्हा एक अखेरचा प्रश्न कोण होईल मुख्यमंत्री देवेंद्रजी का, का दा, दादा आणि <laughs> यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या देखील निवडणुका लवकरच होतील अशी शक्यता वर्तवली जाते तर दादा कशा प्रकारचं नियोजन असेल किंवा काय वाटतं तुम्हाला जानेवारीमध्ये जानेवारी मध्ये सुप्रीम कोर्टाचा निर्णय लागेल ओबीसी तो लागल्यानंतर प्रोसिजर सुरू होईल अनेक शहरांमध्ये प्रभाग रचना आहे त्यामुळे साधारणतः डिसेंबर मध्ये आधी निर्णय लागला सुप्रीम कोर्टचा तर मला असं वाटतं की फेब्रुवारी मार्च मध्ये करत नोटिफिकेशन नंतर पंचे दिवस मध्ये द्यावे लागेल राज्यातील मतदारांचे कशा प्रकारे तुम्ही आभार मानतात राष्ट्राचे साष्टांग दंडवत म्हणून आभार मानतो म्हणतो की तुम्हाला मत आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाइव न्यूज चॅनेल आणि वर सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा